बुलढाण्यातील Mehkar येथे शिवसेनेचं ShivSankalp जिल्हा पदाधिकारी प्रशिक्षण शिबिर पार पडले. पक्ष संघटनेला बळकटी देण्यासाठी आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या शिबिरात शीर्ष नेत्यांची उपस्थिती लाभली. बुलढाणा जिल्ह्यातील Mehkar शहर आज शिवसेनेच्या संघटनात्मक ऊर्जेने भारावून गेले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटनेला नवचैतन्य देण्यासाठी ShivSankalp जिल्हा पदाधिकारी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराला केंद्रीय आयुष आणि प्रमुख कल्याण राज्यमंत्री PratapraoJadhav, खासदार डॉक्टर SrikantShinde, जलसंपदा मंत्री GulabraoPatil आणि माजी मंत्री ArjunKhotkar यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या नेत्यांनी पदाधिकाऱ्यांना संघटन शक्ती, कार्यकर्त्यांमधील समन्वय आणि जनसंपर्काची दिशा यावर सखोल मार्गदर्शन केले. डॉक्टर SrikantShinde यांनी युवा शक्ती आणि नव्या कार्यपद्धतीचं महत्त्व अधोरेखित करत आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची भूमिका स्पष्ट केली, तर केंद्रीय राज्यमंत्री PratapraoJadhav यांनी विकास आणि जनहिताच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्याचे आवाहन केले. शिबिरादरम्यान कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. Mehkar सह बुलढाणा जिल्हाभरात या शिबिरामुळे संघटनेला नवी उभारी मिळाल्याचे स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितले.
आमचा जो ShivSankalp प्रशिक्षण शिबिर ह्या ज्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची पूर्वतयारी आणि या निवडणुकांमध्ये शिवसैनिकावर असलेल्या जबाबदाऱ्या, प्रचार कार्य या सगळ्या गोष्टी कशा करायच्या त्या संदर्भातला आजचा हा संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचं जे आमचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचं एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर ShivSankalp मेळाव्याच्या निमित्तानं ठेवलं होतं.